गण झाला, गवळण झाली आणि त्याच्यानंतर भारुडाला सुरुवात होते. तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, पण मागच्या वर्षी मी तुमच्या गावामध्ये आले आलते का मावशी? हो, इथंच माझं लगीन झालं. लग्नाला कोण कोण होतं ह्यातलं? का तुम्ही नुसतं गिळा आलता काय? कोण कोण होतं लग्नाला? ही ही म्हातारी आलती की. आता कशी डोळं वटरून बघायला लागली नकट्या नाकाची. मला म्हणली पोरग लय चांगला आहे, पोरग लय देखणं आहे, तोंडावर नाक आहे. काय सांगायचं मावशी, लग्नाच्या आधी मेला कसा मुर्दा बघतोय बघा की. लग्नाच्या आधी मेल्यानं घराला वाट पडली होती, चार चार दिवसाला यायचं आणि आमच्या पप्पांना म्हणायचं काय बी करा पण तुमची एवढी पोरगी मला द्या. माझं म्हातारं सुद्धा मॉडेलला बाळलं. खाली बघा. आणि मुडद्यानं माझं वाटोळ केलं. असं का झालं माहिती का? कारण ज्यावेळेस माझं लग्न झालं, ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस मी यांचं तोंडच बघितलं नाही. बामणाला अंतरपाटवर धरला, त्याच्यामुळे तोंड दिसलं नाही. पण लग्न होऊन नांदाय गेले. घरी कसं होतं माहिती का? आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हातारा नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हातारा
आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं,
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
काय सांगायचं मावशी, लगीन झाल्यापासून बघते पडकच घर ते सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं. पडकच घर मोडकच छप्पर. उद्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवीन म्हणलं, ह्याच्या का टक्कलवर बसू का? देवाला देवाला देवघर सुद्धा नाही, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा व नाही. ही साडी सुद्धा त्या मावशीने दिली म्हणून चार माणसात आली. नाहीतर काय सांगायचंय, लगीन झाल्यापासून घरात मी गाऊनवरच बसतीय. मुडद्यानं कधी एक लग्नात साडी घेतलेली, तोंडाकडे बघाय सुद्धा काय वाटत नाही. रोज तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. ह्यांच्या त्रासा त्रासानं चार वर्षात मी आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या दोन दोन गोळ्या घेते, काय करायचं आता? आमच्या लग्नाला किती वर्ष झालं असेल, ओळखा ह्यांच्या वयावर. अजून कसं कुमार दिसत्यात. ह्यांचा ओठ पिळला तरी पिऊ निघतो या. आमच्या लग्नाला जवळजवळ पावणे चारशे वर्ष झाली, पण माझ्या गळ्यात एक तरी फुटका म्हण खाली बघ.
चार बायका हळदी कुंकवाला गेलं, बायकाने म्हणावं ताई साहेब नाव घ्या की, ताई साहेब नाव घ्या की, मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण उगाच तुमचा मान राखून नाव घेते आणि ह्यांना इथं सोडचिठी देते. घटस्फोट बस वरडत ना तर असं सप्त हिंड. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. आमच्या ह्यांना उठला मरेचा तडाखा.
अयो लयच भारी नाव घेताय की.
आणि मग बया तुमचे बी जवळचे दिसतात.
अजून एक घे की. माझ्या लय जवळचे आहेत.
नाही तुमच्या कलरवरच ओळखलं, म्हणलं ह्यांचीच भावकी दिसती. घेते बाई घेते. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आणि त्या स्पीकरवाल्याचं नाव घेते चार गडी राखून. असू दे आपल्यातल्या आपल्यात, तू माझा परशान मी तुझी आरची, हो दे खर्च.
हो अजून एक घ्या की.
बया त्याची सिस्टीम बघून तुला बाळा चळ भरलेला दिसतोय. घेते बाई घेते. झालं गणपती, आला नवरात्र उत्सवाचा सण. गेलं गणपती, आला नवरात्र उत्सवाचा सण. कॅमेरामॅनवाले तुमच्यासाठी काय पण. श्रोतेचे मोती गुळ धाव सोने, श्रोतेचे मोती गुळ धाव सोने, या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले तो रस येते नाही. म्हणून म्हणते काय, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हा नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
आ नको बाई, नको बाई, नको
का ग बाई, का ग बाई नको?
नको बाई, नको.
अगं का ग बाई, का ग बाई नको?
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई.
हा नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. हो.